एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी नंतर शासन सेवेत नियुक्त कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी पुन्हा अमरावती जिल्ह्यातील सरकारी कर्मचारी आक्रमक झाले आहे. अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने जुनी पेन्शनधारक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी हल्लाबोल आंदोलन करत सरकारच्या नकारात्मक धोरणाचा निषेध केलाय. हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढल्यानंतर सरकारने आश्वासन दिलं तर नंतर सतरा लाख कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप केला. यावेळी सुद्धा आश्वासन दिलं, मात्र तरी देखील दखल न घेतल्याने आज पुन्हा एकदा अमरावती जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे.
जे सरकारने बंद केलं होतं त्याची सुरुवात झाली.
आमची एकमेव मागणी आहे, महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना एकोणीशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशी ची जीपीएफ सह जुनी पेन्शन लागू करावी, हीच आमची एकमेव मागणी आहे.
ते न्यायाधीशावरून सुरुवात झाली. आपल्या लोकप्रतिनिधी किती पेन्शनसाठी पसंत झाले, त्यांना मनात होतं की दहा दिवस आणि चौदा टक्के मध्ये.
आणि गेल्या दहा वर्षापासून संघटना यासाठी भांडत आहे आणि वेगवेगळे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही याद्वारे केलेले आहे आणि सरकारला आम्ही ही शेवटची संधी या हल्लाबोल आंदोलनाद्वारे आम्ही देत आहोत आणि सरकारने जर हे दीड महिन्यात आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू केली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत.
आता कायदा तो काय त्यांनी नाही आपल्याला एक आधार मिळाला. त्यांची वर्षाच्या आपले आपले होते. नंतर न्यायाधीशांनी स्वतः सुरू केलं. त्यानंतर मैदानात उतरले स्पर्धा परीक्षा ज्यांच्या जाहिराती आधी निघालेल्या होत्या त्यांनी.
जो पेन्शन की.